Hi students, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत questions based on 1 to 100 numbers. म्हणजे 1 ते 100 हे जे आपण अंक म्हणतो, या अंकांवरती आधारित प्रश्न परीक्षेमध्ये पडत असतात. मग ती स्कॉलरशिपची असू दे अथवा नवोदयची एक्झाम असू दे, यामध्ये ह्या 1 ते 100 अंकांवरचे काही प्रश्न असतात. तर ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, यामध्ये पहिला एक क्वेश्चन आहे की how many two digit odd numbers are there in all. आता सुरुवातीला थोडंसं क्वेश्चन्स चालू करायच्या अगोदर मला असं वाटतं की सुरुवातीला या 1 ते 100मध्ये काय काय टिपिकल गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवण्यासारख्या आहेत, ते जर असं आपण समजून घेऊया. या नंबर्सच्या स्टडीजमध्ये तुम्हाला साधारण इथे लिस्ट आउट करतो, सध्या मला जेवढे आठवतील तेवढे त्या गोष्टी माहिती आहेत का बघा. इव्हन नंबर काय असतात, त्यानंतर ऑड नंबर काय असतात, प्राईम नंबर काय असतात, कंपोजिट numbers काय असतात, what do you mean by composite numbers, what do you mean by prime numbers, what do you mean by even or odd numbers. त्याच्यानंतर प्रीडेसेसर, सक्सेसर, नंतर असेंडिंग ऑर्डर, डिसेंडिंग ऑर्डर, या काही बेसिक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला या चॅप्टरच्या सुरुवातीला माहिती असणं गरजेचं आहे. तर यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला जमत असतील, पण काही या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न असतात, ते कसे असतात ते आपण आता लगेच सोडवून बघणार आहोत. तर या पहिला क्वेश्चन सगळ्यांनी माझ्यासोबत सोडवायला हरकत नाही, माझ्यासोबतच प्रॉब्लेम तुम्ही सोडवायला घ्या. या question number 1, question number 1, how many two digit odd numbers are there in all? Question number 1, how many two digit odd numbers, two digit odd numbers are there in all? म्हणजे एक तर नंबर पाहिजे टू डिजिट आणि दुसरं म्हणजे ऑड पाहिजे. So here we list all of the two digit odd numbers. सगळ्या नंबर्सची लिस्ट काढू आपण आणि एकदाच हे समजून घेऊया. पण आपण विचार कुठला करतोय, फक्त 1 to 100 numbers पर्यंतचा. आता टू डिजिट नंबर हा 1 to 100च्या मध्येच असणार आहे, 100च्या नंतर काही टू डिजिट नंबर येणार नाही आहेत. So two digit number, smallest two digit number is 10.
आणि largest two digit number is 99. तसे पण आपण क्वेश्चन बघूया. सध्या सुरुवातीला सांगा, how many two digit odd numbers, two digit पाहिजे आणि ऑड numbers पाहिजे. तर कुठले कुठले आहेत असे ऑड नंबर जे टू डिजिट आहेत? तर पहिला ऑड नंबर येतो तो म्हणजे 11, टू डिजिट. त्यानंतर येतात 13, त्यानंतर 15, 17, 19, then 21, 23, 25, 27, 29, 31, 33, 35, 37, 39. असं आपण आता सगळं खरं तर लिहिलं पाहिजे, पण तुम्हाला जर शॉर्टकट जमत असेल म्हणजे 10 पासून 20 पर्यंत किती ऑड नंबर येतात? 1 2 3 4 5, 5 येतात. म्हणजे 10 टू 20च्या दरम्यान 5 ऑड नंबर येतात. इथं 21 किंवा 20 टू 30च्या दरम्यान किती येतात? 5 odd numbers येतात. इथं 5, इथं 5, इथं सुद्धा 5. हे किती? 30 टू 40च्या दरम्यान. So in between 30 to 40 there are 5 odd numbers. In between 20 to 30 there are 5 odd numbers. In between 10 to 20 there are 5 odd numbers. अशा पद्धतीनं in similar way सांगा किती होत आहेत? 40 टू 50च्या दरम्यान किती असणार आहेत? 5. 50 टू 60च्या दरम्यान किती असणार आहेत? परत 5 odd numbers असणार आहेत. 60 टू 70च्या दरम्यान परत 5 numbers असणार आहेत. 70 टू 80च्या दरम्यान परत 5 numbers, 80 टू 90च्या दरम्यान परत 5 numbers, 90 to 100 याच्या दरम्यान सुद्धा 5 numbers हे ऑड असणार आहेत. मग टोटल odd numbers किती झाले बघा, 5 5 बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9. So 9 times 5, that is equals to 45. So answer will be 45. That means there are 45 two-digit odd numbers in between 1 to 100, or overall 45 odd numbers of two digits. असं आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो. कारण काय बघा, इथं अशा पद्धतीने आपण दाखवलेलं आहे. 10 टू 20 मध्ये हे odd numbers आहेत, 20 टू 30 मध्ये हे 5 odd numbers आहेत, 30 टू 40 मध्ये हे 5 odd numbers आहेत. सिमिलरली आपण यांच्यामधले पण odd numbers लिहू शकतो आणि ते सुद्धा 5 5च येतील.
आणि 100पासून पुढे आपण घेतलेलं नाही, कारण 100च्या नंतर 2 डिजिट नंबर येणार नाहीत. मग हे 9 टाइम 5 येत आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 टाइम्स 5 येत आहे. म्हणजेच टोटल किती वेळेस किती numbers आहेत जे 2 डिजिट numbers आहेत आणि शिवाय ऑड सुद्धा आहेत, 9 5 are 45 odd numbers आहेत. अशा पद्धतीनं आपण इझिली हा प्रॉब्लेम सोडवू शकतो. हा प्रॉब्लेम महत्त्वाचा आहे. असंच आपण हाच प्रॉब्लेम इव्हन नंबरसाठी सुद्धा सोडवू शकतो. इव्हन numbers जर इथं ऑड नंबरशी इव्हन आलं तरी उत्तर सेम येणार आहे 45. वाय? Because इथं येणार फक्त नंबर चेंज येणार, 10 12 14 16 18 अशा पद्धतीने हे नंबर होतील. तर 5 5चा ग्रुप म्हणून परत नंबर सेमच येणार, आन्सर सेम येणार. करून बघा, इव्हन नंबरसाठी तुम्ही सॉल्व्ह करून बघा किती येत आहेत नंबर. ठीक आहे, इव्हन नंबरसाठी even 2 digit numbers, even 2 digit numbers करून बघा तुम्ही, प्रॅक्टिससाठी म्हणून करून बघा. काय क्वेश्चन लिहिणार, क्वेश्चन असा एक लिहून ठेवा, इथे एक क्वेश्चन लिहून ठेवा, तो म्हणजे असा, how many 2 digit even numbers are there in all. बघा प्रॅक्टिससाठी, how many 2 digit even numbers are there in all, are there in all. हा क्वेश्चन तुम्ही सोडून बघा आणि सगळे numbers काढून बघा एकदा, एकदा फक्त हे नंबर सगळे लिहून बघा. ठीक आहे. Now next question, question number 2, how many times. Question number 2 सोपे असतात प्रश्न, तर ते आपण बघतोय. How many times digit 0 comes, how many times digit 0 comes while writing 1 to 100 numbers, 1 to 100 numbers, 1 to 100 numbers. म्हणजे 1 ते 100 अंक लिहित असताना 0 आपल्याला किती वेळा वापरावा लागेल, 0 हा अंक डिजिट किती वेळेस येणार आहे. 1 to 100 मध्ये सगळ्यात पहिल्यांदा 0 will first appear while writing 10, झिरो किती वेळ येणार ते बघायचं. पहिल्यांदा 10मध्ये अपियर होणार, सेकंड 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 and 100पर्यंत सांगितलं म्हणजे 100ला सुद्धा घ्यायचं. किती झिरो झाले मोजा बरं. Calculate zeros. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. So total 11 times 0 will appear. 0 will appear. सगळ्यांच्या लक्षात आलंय? म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला कुठल्याही डिजिटचं विचारतील, मग कधी 0 विचारतील, कधी 2 विचारतील, कधी 3 विचारतील, कधी 4, 5, 6 यापैकी काहीही विचारतील, तर तुम्हाला कसं सांगता आलं पाहिजे. तर हा क्वेश्चन सगळ्यांना समजला असेल. सेम असाच क्वेश्चन मी परत इथं आता चला 7साठी आपण करून बघूया. 7साठी सांगा बरं आता 7 किती वेळेस रिपीट होते ते बघा. 0 तर 11 वेळेस रिपीट झालं. सांगा 7 किती वेळेस रिपीट होते, कोणकोणते numbers असतात जिथून आपल्याला 1 to 100 मध्ये 7 किती वेळ लिहिता येतं ते बघूया. पहिल्यांदा 7 येतं ते म्हणजे 7, स्वतः 7, पहिल्यांदा 7 यूज केलं. त्याच्यानंतर दुसरा नंबर कुठला असणार आहे 17, त्यानंतर 27, त्यानंतर 37, 47, 57, 67, 77 महत्वाचं, बरोबर आहे. पण आता इथं आपण एक विसरून जाता कामा नये, 87 झालं, 97 झालं, बरेच जण हे करतात, परत इथे एक विसरता कामा नये आपण की आपल्याला डिजिट काय करायचं आहे 7 फाइंड आउट, म्हणजे 7 किती वेळेस वापरतो ते बघायचं. म्हणजे इथं आपण अजून एक काही नंबर घेतले पाहिजेत, ते म्हणजे बघा तुम्हाला आठवले का 70, 71, 72, 73 यांच्यामध्ये पण 7 यूज होते ना, म्हणून यांना पण घेतलं पाहिजे. 74, 75, 76, 77 ऑलरेडी घेतलेले आपण, 78, 79, 80 मध्ये काही येणार नाही. तर 97 पर्यंत आपण जाऊ शकतो. आणि किती वेळेस 7 यूज झालाय आता याच्यावरून फाइंड आउट करू शकतो. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. So 20 times 7 appears while writing 1 to 100 numbers. म्हणजे 1 to 100 numbers लिहिताना आपण 7चा वापर किती वेळेस करतो, 20 वेळेस करतो. इथं लक्षात ठेवण्यासारख्या दोन गोष्टी आहेत. चुकतं कुठं विद्यार्थ्यांचं, त्यांना ही सिरीज लक्षात येत नाही की 70 ते 79 म्हणजे 70 to 79 हे numbers लिहिण्यामध्ये विसरून जातात. आणि दुसरी गोष्ट 77 मध्ये 2 वेळेस 7 काउंट करायचा. इव्हन असंच सेम 5साठी पण असंच करायचं. 5मध्ये कोणकोणते numbers येणार आहेत? स्टार्टिंग 5पासून, then next 15, 25, 35, 45, 55. 55च्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे 50. मग 50, 51, 52, 53, 54, 55 आपण ऑलरेडी घेतला होता. 56, 57, 58, 59, याच्यानंतर येते 65, त्यानंतर 75, 85, 95. अशा पद्धतीनं आपण 5 डिजिट्सचं किंवा 5 डिजिट किती वेळेस रिपीट होतो ते सुद्धा काढू शकतो. तुम्ही हा प्रॉब्लेम सोडून बघायचा, 5 किती वेळेस रिपीट होतो. असंच 2 किती वेळेस रिपीट होतो बघा. आता एक तुम्ही काम करा, हे सगळं प्रत्येक वेळेस लिहिण्यापेक्षा एकदा 1 to 100 नंबर्सचा सगळा चार्ट काढायचा आणि त्याच्यामध्ये काउंट करून लिहायचं. एकदाच चार्ट काढा आणि त्याच्यामध्ये 1 किती वेळेस रिपीट होतो 1 to 100मध्ये, 0 किती वेळेस रिपीट होतो, 5 किती वेळेस यूज केला जातो, 6 किती वेळेस यूज केला जातो, so how many times 7 comes, how many times 9 comes. अशा पद्धतीने तुम्ही काही प्रश्न स्वतःहून तयार करा आणि त्यांची उत्तरे एका पेजवरती लिहून काढा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे numbers कशा पद्धतीनं काम करतात. अजून थोडंसं यातलाच एक वेगळा प्रकार आपण <clears throat> प्रश्नांचा बघूया, जो की परीक्षेला बऱ्याचदा पडतो आणि बऱ्याचशा स्पर्धा परीक्षांना असा पडत असतो. How many two digit numbers have 6 in them? ठीक आहे, तर परीक्षेला पडलेला प्रश्न आहे बघा, how many two digit numbers have 6 in them? How many two digit numbers have 6 in them? म्हणजे असे कुठले किती दोन टू डिजिट numbers आहेत ज्यांच्यामध्ये 6 येतो. तर बघूया क्वेश्चन नंबर 3 ना, how many two digit numbers, how many two digit numbers are there in which 6 appears? तर असे किती टू डिजिट नंबर आहेत ते बघूया आपण. पहिला आहे टू डिजिट नंबर. आता इथं 6 स्वतःहून येणार नाही, 6 फक्त 6 जे आहे ते घेणार नाही. 16 टू डिजिट नंबर शोधायचे आहेत ना आपल्याला, म्हणून 16. त्यानंतर 26, 36, 46, 56, त्यानंतर 66, 60, 61, 62, 63, 64, 65, 66 घेतलेला आहे, 67, 68, 69 and 69 and 80, 86 नाही, 76, 76, 86, 96. इथं अगेन फ्रॉम 1 to 100, फक्त आपण 1 to 100 पर्यंतचाच विचार करतोय, 1 to 100 पर्यंत. तर एवढ्या वेळेस आपण 6 रिपीट करत असतो. So how many times? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
19 times. आता इथे एक कमी का झाला बघा, मगाशी 20 येत होतं, आता 19 का झाले असते? कारण इथं काय विचारलं आहे? 2 digit number. So only 6 is remove from the list. फक्त 6 आपण ह्याच्यामध्ये घेणार नाही, पण 2 डिजिटचे सगळे नंबर्स घेतलेले आहेत, म्हणून इथं 19 झालेलं आहे. अशा पद्धतीने थोडासा प्रश्न फिरवून विचारू शकतात आणि तुम्हाला तो लगेच समजला पाहिजे असं आहे. काही प्रश्न थोडे आणखीन वेगळ्या पद्धतीचे विचारतात, तर तो एक अजून एक टाईप बघा, तुम्हाला मी सांगतो. एक क्वेश्चन नवीन अजून एक, how many multiples of 4, how many multiples of 4 are there? Question number 4 बघा, how many multiples of 4 are there in between 40 to 70? आता मल्टिपल जेव्हा शोधत असतो तेव्हा काय करायचं असतं, 4ने डिव्हिजन गेली पाहिजे असं बघायचं. मल्टिपल या शब्दाचा अर्थ आहे त्याच्या टेबलमध्ये ते आलं पाहिजे किंवा कंप्लीट डिव्हिजन गेली पाहिजे. मग 40 पासून 70 पर्यंत, म्हणजे in between 40 to 70 there are how many numbers which can be completely divided by 4 असं शोधायचं आहे. मग आता कम्प्लिटली डिवायडेड बाय 4 म्हणजे याला डिव्हिजन जाते की नाही हे कसं ओळखणार, तर त्याच्यामध्ये एकतर 4 असलं पाहिजे किंवा ते 4च्या मल्टिपलमध्ये असलं पाहिजे. 40ला कंप्लीट डिव्हिजन जाते की नाही 4ने? Yes, 4 10s are 40, 4 10s are 40. That's why 40 is a completely divisible by 4 and this is the first number. म्हणजे पहिला मल्टिपल कोण झाला? 40. आता याच्यानंतरचा 4चा जो मल्टिपल असणार आहे तो 40 प्लस 4 म्हणजे 44 असणार आहे. त्याच्यानंतर परत प्लस 4 केले की 48 असणार आहे. म्हणजे 44 आणि 48 यांना सुद्धा डिव्हिजन जाते. कोणी कशाने? 4ने. म्हणून परत एकदा प्लस 4 केले तर किती होत आहेत? 52. Again plus 4 56, again plus 4 60, again plus 4 64, again plus 4 68, again plus 4 72. आता 72 आपण घ्यायचं का? नाही घेणार, कारण आपल्याला कुठेपर्यंत शोधायला सांगितलेलं आहे? फक्त 40 टू 70च्या दरम्यान. मग 72ला घ्यायचं नाही, 72ला आपण घेणार नाही, 72 कॅन्सल. किती आहेत बघा नंबर जे मग 4च्या मल्टिपलमध्ये आहे? 1 2 3 4 5 6 7 8. So there are 8 numbers Which are multiple of 4 in between 40 to 70, in between 40 to 70. अशा पद्धतीचे प्रश्न या चॅप्टरमध्ये असतात. तर फिफ्थ स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची की 1 to 100 पर्यंतचा जो स्टडी आहे तो एकदम पक्का ठेवा. याच्यावरती 101% क्वेश्चन्स हे एक्झामला असतातच. ठीक आहे. अजून एक odd number, even number, prime number, खास करून कंपोजिट numbers यांच्यावरती सुद्धा प्रश्न आपण येणाऱ्या काही पुढच्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. I hope तुम्हाला सगळे प्रश्न समजलेले असतील. आणखीन काही प्रश्न मी आपल्या ग्रुपमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा प्रॅक्टिससाठी देणार आहे. ते प्रश्न तुम्ही सोडवून बघा. काही अडचणी असतील तर जरूर मला सांगा. ठीक आहे. तर असे प्रश्न हे एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. Okay, thank you.